राधा राधा कारभार रे माझे लाडाचे नारी.
कारभारी
वा रे वा,
कशा करीता माझे दिले राया रायाले कशाला दिले हो?
अशी बायको पाहिजे. कारण मिठू सारखी बोलते, कधी कधी रागही करते, पण आज मिठू सारखी बोलत आहे. वा, नाही तर कोणाच्या बायका आलास गेलास मरणं खाणं करणं. वा, चांगली बोलते आज माझी बायको, किती चांगली गोष्ट आहे. कारभार माझे लाडाचे नारी, तुझ्या सवे मला का पडलं भारी.
होय ना.
लवकर ये आता, लवकर ये ना, नाही तुला कळत काय म्हणतो?
काय म्हणता?
दया दुधाचे माठ का नाही नेलीस? मला एवढंच उत्तर दे लवकर.
ठीक आहे.
काय नाही नेलीस?
आ माझी प्रकृती बरोबर नव्हती.
काम नाही नेलीस म्हणजे तुला नेवाचं नाही बाजारला.
आगी जाचा जमाना झाला रायाजी, माझी प्रकृती ठीक नव्हती रायाल.
लवकर लवकर बोल जास्त. आवा घरामध्ये पैसे होते ना पेटीमध्ये, तर सरकारी दवाखान्यात जावं होतं.
काय तिथं बायको माझी प्रकृती बरोबर नव्हती.
जास्त बोलू नको, नेमकं बोल माझ्यासमोर. ही कोणा तू ओळखत नाही जरा. पाय तुला सांगते, तू माटला नेस ना धरसीन हट्टचा.
नाही.
हे नेमकी मला बायको लागली आणि दयाचे माट नाही ने म्हणते मला, आणि हट्ट धरला आहे म्हणून तुला काय म्हणतो राधा, माझ्या नशिबाला लागलीस फार तुझा माझा जोड जमला का.
काय म्हणता?
सतरा पोरी पाहिलं तू एकच भले भेटलीस माझ्या नशिबाला. म्हणून काय म्हणतो, धरसीन हट्टचा आहे, धरसीन हट्टचा चाले संसार कसा, धरसीन हट्टचा चाले संसार कसा, भाग जाऊ नको ग, भाग जाऊ नको ग, भाग जाऊ नको ग, भाग जाऊ नको ग, भाग धरसीन हट्टचा चाले संसार कसा, भाग जाऊ नको ग, भाग जाऊ नको ग, भाग जाऊ नको ग, भाग जाऊ नको ग.
काय? हॅलो.
जोडो नाही राधा मी धनी कुंकवाचा, केर कचरा समजू नको धनी लग्नाचा. म्हणून काय म्हणतो माणसेनं बाजारले जा तिथे येतो त्या बरोबर. अहो निर्गुण पुरची गवळण आली माय. अवश्य ना माग लोक पाहू समोर पाय ना बा. त्या भाई बाजारले जाता जाता बुडपणा झाली पण सुद्धा दिसाय अजून. काय मारतात हातावर लोकशाही मारतात. निर्गुण पुरची गवळण आली मथुरेच्या हाटामाय. अहो मथुरेच्या हाटान डोईवर माट उड पाटामा या धीर धीर होती. अहो अहो पंचतत्वाचे केले गुसरण. हा अहो पंचतत्वाचे केले गुसरण काय आली वर मा. हो काय आली वर न जाई ते ब्रह्मरिहर मा या धीर धीर होती.